माझ्या मित्रपरिवाराच्या वतीनं, सर्व स्नेही जणांच्या वतीनं दरवर्षीच माझा वाढदिवस विविध समाज उपयोगी उपक्रम साजरे करून साजरा करण्यात येत आहे. यावर्षी मोठ्या उत्साहात सकाळी सहा वाजल्यापासून हा कार्यक्रम फिट फॉर लाईफच्या ग्रुपच्या वतीनं सकाळी सहा वाजता सत्कार करण्यात आला. त्यानंतर वृक्षवल्ली फाउंडेशन जवळा बाजारच्या वतीनं वृक्षारोपण, आजरसोंडा ग्रामपंचायततर्फे सत्कार, आजरसोंडा शा- शाळेमध्ये शालेय साहित्याचं वाटप असेल, त्यानंतर स्मशानभूमी आणि गावामध्ये वृक्षारोपणाचं असेल, अं, विकास कामाचं लोकार्पण झालं. त्यानंतर जवळा बाजारमध्ये जवळा बाजारच्या सर्व अंगणवाड्यामध्ये अं, शालेय साहित्याचं वाटप असेल, अंगणवाडी सेविका, अं, मदतनीस, अं, आशा वर्कर आणि सी आर पी यांनी माझा भव्य असा सत्कार केला. त्यांना सुद्धा सोडीचा स- साडी चोळीचं वाटप क- करण्यात आलं, कारण त्या समाजाचं देणं म्हणून खूप काम करतात. त्यानंतर शाळेमध्ये वृक्षारोपण असेल, त्याच्यानंतर शालेय साहित्याचं वाटप असेल आणि जवळा बाजारमध्ये बसण्यासाठी बाकड्याची व्यवस्था असेल, असं माझ्या मित्रमंडळीच्या वतीनं सर्व समाज उपयोगी अ, साहित्य देऊन समाजोपयोगी कामं करून हा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. मी सर्व सम मित्रपरिवाराचं, माझ्या स्नेह्यांचं, सर्वांचं मी कायम ऋणात राहू इच्छितो आणि या वाढदिवसातून मला निश्चित भविष्यात काम करण्याची, समाजोपयोगी काम करण्याची, समा सामाजिक काम करण्याची निश्चित प्रेरणा मिळणार आहे. आणि माझा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करतात, त्याबद्दल मी एक छोटा माणूस असून सुद्धा माझा वाढदिवस इतक्या मोठ्या प्रमाणात करतात, त्याबद्दल मी सर्वांचे मित्रमंडळीचे आभार व्यक्त करतो.
आज आमचे मित्र अंकुशरावजी आहेर यांचा वाढदिवस आहे आणि त्यांचा वाढदिवस ते सगळेजण, त्यांचे मित्रमंडळी, त्यांचे कार्यकर्ते, या परिसरातील सर्व नेते, कार्यकर्ते मिळून त्यांचा वाढदिवस मनवत असतो. परंतु त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सामाजिक कार्य, राजकीय कार्य आणि वैयक्तिक कार्य हे सगळे याच्यामध्ये त्यांचं भरभराटी राहो आणि त्यांना देव यापुढे सुद्धा सुख देवो, अशा वाढदिवसाच्या निमित्तानं मी त्यांना शुभेच्छा देतो.
आज याचा वाढदिवस आहे, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
वाढदिवसानिमित्त यायला आई तुळजाभवानी उदंड आयुष्य लाभो, याची इच्छा आकांक्षा पूर्ण हो. आमच्या मुसळे परिवार व मुंदडा जयप्रकाश मुंदडा बँकेतर्फे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व आयुष्यात यायनी एवढं मोठं संघर्षातून उभं केलेलं हे रोपटं असंच वाढत जावं एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करतो व वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.